तू पुढे दिसणार नाही ना.
या मम्मी ट्राय करा.
हा बाई, मला थोडी दे.
नाही खा खा.
अगं उद्या मी पानं घेऊन येईन. एकदम छान झाले.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी तुम्हाला एकदम इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे. आणि मम्मी खूप बिझी असतात, पण त्या आहे ना खूप वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. म्हणजे घरात झाडं लावणं, परत मग वेगवेगळ्या गोष्टी करणं, घर मेंटेन ठेवणं, परत स्वतःला मेंटेन ठेवणं, अशा बऱ्याच गोष्टी त्या करत राहतात. तर मागच्या वेळेस जेव्हा मी भारतात आले होते तर तेव्हा तुम्ही बघितलं का आपला जो गेट आहे, मेन गेट आहे, तिथे मम्मीने भरपूर झाडे लावली होती. पण ती आता मेन गेटच्या इथं झाडे नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आता खूप पाऊस पडतोय, त्यामुळे ती झाडे तिथे खराब होऊन जाणार. ती सर्व झाडे आम्ही गॅलरीमध्ये आणलेले आहे वरच्या फ्लोअरला. आणि तिथे मम्मीने ना खूप अशा छान छान अजून झाडे लावलेली आहे, तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि त्याचसोबतच अजून एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. पण आपण अगोदर गॅलरीमध्ये जाऊ, चला. तर ही गॅलरी आहे छोटी. या अगोदर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि तुम्हाला हे दाखवायचं आहे का जेव्हा मम्मीने ही झाडं लावली होती ना, तर खूप छोटी छोटी झाडं होती, पण आता बघा ही झाडं सगळी मम्मीने इथे ठेवलेली आहे आणि बऱ्यापैकी मोठी सुद्धा झालेली आहे. हे बघा. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मम्मीने इथे आळूची पानं लावलेली आहे, ती भरपूर आलेली आहे. मम्मीने हे पण सांगितलं होतं, तुम्हाला अगोदर दाखवते बघा, ही इथे आणि इथे सुद्धा आलेली, ही अक्षरशः बाहेर गेलेली आहे आळूची पानं. आणि अशी काळ्या देठाची आहे. म्हणजे मी असं लहानपणापासून अशी ऐकत आलेली आहे का आळूची पानं अशी काळ्या दांड्याची असली ना तर ती आळूची पानं खूप चांगली असतात, म्हणजे अशी खाज येत नाही. नाही तर नॉर्मली कसं आळूची पानं आपण बनवतात तर मग कशी खाज येते गळ्याला, पण ही अशी आळूची पाने खूप चांगली असतात. आणि मम्मीने हे पण सांगितलं की या अगोदर ना भरपूर अशी आळूची पानं आली होती आणि ती आम्ही तोडून मस्त ना आळूच्या वड्या बनवल्या होत्या. बघू आता एवढ्या पानांचे ना आळू वड्या झाल्या तर आपण नक्की बनवू. एक जरी रोल झाला किंवा दोन रोल जरी झाले तरी पण ठीक आहे, की नाही. माझं लग्न झालं तेव्हापासनं मी कढीपत्त्याचं झाड बघते. अगोदर छोटंच होतं पण खूप सारा कढीपत्ता आला होता आणि आता एवढं 10 वर्षापासून मी ते कढीपत्त्याचं झाड बघते. तर आता बघा केवढं मोठं झालं, एकदम वरती गेलं ते कढीपत्त्याचं झाड. त्याच्यासोबत विड्याचं पान आहे, त्याची सुद्धा मम्मीने वेल लावली होती. एकदम छोटंसंच होतं, आता मोठं झालेलं आहे. तर मम्मीच्या हाताने ना पटकन असे झाडं लागतात आणि मोठी सुद्धा होतात. तर हे बघा, आपण आहे ना विचारू मम्मीला का हे आळूचे पानं आपण तोडायचे का, आळूच्या वड्या बनवायच्या का. तर हे बघा इथे आहे असं.
आणि मला भरपूर जण म्हणतात कोमल आळूचं आहे ना असं एक देठ जरी आपण लावलं ना तरी पण आळूची पानं कशी येतात, म्हणजे आळूच्या पानाचं हे झाडसुद्धा लागतं. तर आपण असं सीड्स असो किंवा असं झाड असो ते इलिगल आहे, आपण नाही घेऊन जाऊ शकत, आपल्याला फाईन बसू शकतो किंवा आपल्याला म्हणजे कोणती अजून दुसरी कारवाईसुद्धा होऊ शकते. म्हणून मग हे स्ट्रिक्टली बॅन आहे. तर बघा हे दाखवायचं होतं तुम्हाला. आमच्या परी मॅडमला काकडी खायची इच्छा झाली, तर बघा स्वतःच काकडी कापते. तिला सलाड कट करायला खूप आवडतं. काय गं परी? मग तिला असं वाटतं आम्ही थोडी मोठी झाली. <laughs> तर बघा ही आळूची पानं आलेली एकदम कोवळी आहे. आता ही आपण तोडणार आहोत. एक रोल जरी झाला ना तरी पण खूप आहे आणि एकदम कोवळे कोवळे आहे आणि मग एकदम मस्त लागेल वडी. एवढी सारी पानं आहे.
वरण किती घ्यायचं?
नाही आता एवढ्या लोकांना पुरेल ना असं काय?
तुम्ही याने सांगा वाटी किती वाटी?
2 वाटे ना, 2 पाच. कोणत्या लागतात? सगळी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघितलं आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याची तयारी सुद्धा करते. तर मी आता आळूवडीसाठी चिंच गुळाची प्युरी करून घेतलेली आहे गरम पाण्यामधून. थोडंसं गरम पाणी टाकलं आणि त्याची प्युरी केली. त्यानंतर डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये मी तीळ टाकणार आहे. तीळ टाकल्यामुळे कसं आळूवडी एकदम खमंग होते. आणि यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे. हळद, थोडीशी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. हे छान आता मी मिक्स करून घेते. मीडियम करायचं आहे, जास्त असं पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करते मी. आळूचे देठ आहे सगळं काढून घेते मी आणि याच्या ज्या शिरा आहे त्या पण काढून घेते.
पानं एकदमच कोवळे.
हम्म, छान आहे गावठी पानं.
हो ना, अजून 4-5 पाहिजे होते.
ते
हां, पण चवदार लागतात एकदम. आणि काळ्या देठाचे चांगले असतात उलट, खाज येत नाही.
ही पानं एकदम चवीला आहे, खाऊ खाऊ नाही वाटत अशा.
हा, आणि खाज नाही, काही काही ना असे खाज येते अहो, काळे जरी देठ असले ना पण काही काही येते अशी खाज.
हा.
उठली तू बेला? उठली आमची.
तिने काल आल्या आल्या मला मिठी मारली सकाळी वाटत.
ओळखलं ना?
हा, सकाळी.
हा, याच्या जे शिरा असतात ना जाड जाड, त्या मी लाटण्याने असे लाटून घेते. सोनं उठलं. मी काय बनवते बेला तुला माहिती का? आणि मला असं वाटतं पहिल्यांदा मी आळूची वड्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. कोणी कोणी ना याच्यामध्ये लसूण आलं किंवा लसूण हिरवी मिरचीची पेस्ट पण ॲड करतात, पण मी आता ही झटपट बनवते. आणि अजून जास्त पानं असले असते तर मी बनवले असते. आता हा एकच रोल होईल. आणि इतकं छान वाटतं आपल्या घरातली भाजी असते. काय मम्मी? हा करायची ना. हा, तर आपल्या घरातली जी भाजी असते ना, तर त्या भाज्या ती घरातली भाजी तोडून भाजी बनवणं, आता हे पानं आले आता तोडून त्याचे ना ही वडी बनवणं एकदम भारी वाटतं. मनोजला मी तेच म्हणत होते, लक्झमबर्गला आपली झाडं आहे, आता कडक ऊन पडलं असं तिथे, तर आता पाणी नाही आहे त्या झाडांना. आणि असं कोणाला सांगू पण शकत नाही पाणी द्या, नाही का. आता ना हे लावून घेते मी आता. मी काय बनवते बेला माहिती का?
वांग्याची भाजी.
नाही ग, आळू वडी. तुला झोप झाली बेला? तर आमची 3 तास झोपली, 3 तास झोपली बेला.
अशी काय आळूची भाजी.
हा असं, हा आळूची भाजी ना, आळूची वडी.
आळूची वडी.
हा अशी करतात. तुला आवडणार का? रात्री जेवणामध्ये आहे डाळ वरणबट्टी, डाळबट्टीमध्ये वरणबट्टी. आणि नेमकं बट्टीचं पीठ संपून गेलं होतं, तर आता इथे जवळच गिरणी आहे तर ते दळायला दिलेलं आहे.
वडी.
आणि भरपूर जणांचे प्रश्न येत होते का जी वरणबट्टी बनवतो त्याचं पीठ कसं असतं, तर आपले जे गहू असतात तेच असतं, फक्त एवढंच आहे का त्यांना सांगितलं असं जाडसर असं दळून द्या. तर मग त्यांना सांगितलं ना बट्टीसाठी पाहिजे पीठ, तर ते बरोबर दळून देतात. मम्मीनेच मला सांगितलं होतं ते असं जाड दळून देतात व्यवस्थित. आता मला जेव्हा इथून जायचं असेल तर भरपूर मी त्या 2-1 किलो तर मी घेऊनच जाईल, म्हणजे तिथं काय गिरणी वगैरे तर नाही राहत. मस्त त्याच्यासोबत वांग्याची भाजी, पण हिरव्या मिरचीमध्ये, त्या दोघांचं कॉम्बिनेशन खूप चांगलं लागतं, वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. आणि आता सोबत आहे आळूवडी.
थोडी छोटी झाली बघा. <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही, नाही का. हे बघा, आत्ताच गिरणीमधून हे बट्टीचं पीठ दळून आणलेलं आहे. 1 किलो आहे हे. आणि आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ असतं ना, त्याच्यापेक्षा हे जाड असतं एकदम. जसा रवा असतो ना रवा, अगदी सेम तसंच असतं हे. आणि बघा गरम लागते, कारण की आत्ताच दळून आणलेलं आहे हे. थोडंसं ना वाफ जाऊ द्या याच्यामध्ये, गरम आहे ना.
करू बंद चहा कधी उठी येते ना.
हो. आणि इथे वांगीसुद्धा अशी कट करून घेतलेली आहे. आणि हीच वांगी आपण भाजी बनवण्यासाठी यूज करणार आहोत. जळगाव वांगी हिरव्या मसाल्यामध्ये करणार आहोत ही. हॅलो, परी तिच्या फ्रेंडसोबत खेळते बघा. या दोघींची जोडी पहिल्यापासून, या दोघी लहान होत्या तेव्हापासून जेव्हा येतो ना आम्ही, त्या दोघी खेळतात. हळूहळू पडणार हा. बाटी झालेली आहे. आपल्याला ही फ्राय करावं लागणार, पण गार झाल्याच्या नंतर. हे कुकरमध्येच लावले, काढून घेते मी. पूर्ण गार झाली पाहिजे. आणि बघा, हे स्टीमर आहे. ॲक्च्युली मम्मी याच्यामध्ये स्टीम करतात, म्हणजे उकडीचे मोदक, आळू वडे काय स्टीम करायचं असेल तर. ॲक्च्युली हे मला खूप आवडलं आणि स्पेस पण याला कमी लागते. मम्मीने सांगितलं असं ठेवलं, असं मोठं होतं, असं केलं तर एकदम. आणि माझ्याकडे स्टीमर आहे, पण ती बघितली तुम्ही भांडी किती मोठी मोठी आहे. पण जर तुम्हाला तुमच्या घरात जागा कमी असेल तर काही स्टीमरचं काय असायला पाहिजे, तर हे मला असं वाटतं चांगलं आहे यूज. आता बाटीसाठी कुकरमध्ये जे पाणी ठेवलं होतं तर त्याच्यामध्येच मी काय करणार आहे, ही आळूवडी ना स्टीम करून घेणार आहे. तुम्ही बघितलं एवढं पानांची फक्त ही एकच आळूवडी झाली. तर याच्याच मध्ये मी हे स्टीम करत ठेवणार. फक्त एवढंच आहे का थोडंसं मी खाली तेल लावणार आहे याला. हे असं तेल लावून घेणार मी आणि ही आपण ठेवून देणार आणि असं करून असं करून घेणार, म्हणजे कुकरमध्ये ती एकदम व्यवस्थित बसणार. आता याच्या आतमध्ये जी जाळी आहे कुकरची ती काढून घेते मी. गरम आहे ना, याच्यामध्ये चिंच टाकली बघू, कारण की सांगितलं इथपर्यंतच फक्त पाणी पाहिजे स्टीम करायचे असेल तर. बरोबर. आता आपण 15 मिनटं स्टीम करायचं. याचं कुकरचं झाकण काढून घेतलं.
आता 15 मिनटं मी वाट बघते आणि त्यानंतर मग झाल्याच्या नंतर दाखवते. इथे बघा वरण सुद्धा झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा वरण, असा कढीपत्त्याचा इतका छान सुगंध येतोय वरणामध्ये, घरचाच कढीपत्ता आहे. आणि इथे वांग्याची भाजी सुद्धा झालेली आहे मस्त हिरव्या मिरचीत. चला आता हे गार झाल्याच्या नंतर आपण कट करून घेऊ. हे पुसून घेते मी आणि यामध्ये कट करून ठेवते मी. बाटी गार झालेली आहे, हलकीशी गार झाली आहे. 4 तुकड्यांमध्ये कट करून घेते मी. आणि आज ही वरणबट्टी खायची खूप इच्छा झाली होती. रोज भाजी चपाती खायची ना, म्हणजे भाजी चपाती खायचा खूप कंटाळा आला होता. तर बघूया उद्या काय पॉसिबल झालं तर मस्त मम्मीला सांगते फिश वगैरे बनवूया आपण. कट करून कसं अजून गार झाल्याच्यानंतर फ्राय करता येईल व्यवस्थित.
आणि कुठे गेलते आम्ही किती शोधतोय, आमचं जेवण झालं.
मम्मा आले मी.
काय कुठे गेली होती का? आली का खेळून?
हा.
इथे कसं फ्रेंड्स आहे तर मग बाजूला गेली होती खेळायला.
ते माझं जेवण झालंय.
हां नाही आता जेवण करायचं नाही, बसायचं बाबा.
जेवण झालं.
आई अशीच बोलते, मजाक करताय. त्यांना इतकं छान वाटतं मग आम्ही आमच्या फ्रेंडसोबत खेळतो, कारण की लक्झमबर्गला तर असं होत नाही, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. तर इथे असला का मग खेळा मग तुम्ही, तेवढंच त्यांना बरं वाटणार आणि तेवढंच ते थकणार सुद्धा.
तो मग मी 5 मिनिटामध्ये येते.
आणि हां बाटी गार झाली आणि आता मी गोल्डन ब्राऊन कलर करून घेणार, फ्राय करून घेणार अशा. आणि इथे आपली आळूवडी पण स्टीम झालेली आहे. हे बघा बाटी फ्राय करून झालेली आहे. आणि इथे बघा आळूवडी मी कट करते, इतक्या पातळ पातळ आणि मस्त झालेले आहेत. आणि हे स्टीमर मला आवडलं ॲक्च्युली, का बरं माहिती का, ते असं ओलं ओलं होत नाही. नॉर्मली आपण स्टीम करतो ना तर मग आळूवडी स्टीम करतो तर कसं पूर्ण पाणी त्यामध्ये असतं आणि थोडंसं चिक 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 होतं. पण मम्मीने तेच सांगितलं, याच्यामध्ये असं आपण काय स्टीम केलं ना तर ओलं होत नाही, एकदम ओलं ओलं राहत नाही, एकदम कोरडं राहतं. तर बघा मी कट करते, माझ्या हाताला काहीच पाणी वगैरे काहीच नाही आहे.
तू येत नाही का आज? तिकडं बालाजी महाराज पार करायचं मला.
आणि याच तेलामध्ये मी फ्राय करते आता.
आळूवड्या पण फ्राय करून झालेल्या आहेत, तर गार होत आहे. आम्ही जेवण करायला बसतो, सगळं ठेवलेलं आहे मी.
चल परी, बेलाला बोलव.
चला मम्मी,
हो बेला.
बेला जा, बेलाला बोलव जा.
परी बेलाला बोलून आण जा.
बेला आली आहे. बेला वरती आहे.
वरती काय करते ते?
बेला ये ना खाली. येते ना.
काय ग, कुठं गेली होती तू?
कुठे गेली होती बेला?
फ्रेंडचा घर.
फ्रेंडच्या घरात गेली होती तू?
फ्रेंडच्या घरात आहे माझ्या फ्रेंडच्या घरी.
त्यांचं घर आहे.
येस, त्याच्याने पुस.
तुला भूक लागली खूप.
हो ना, आज मला पण खूप भूक लागली.
आणि आज पूर्ण खानदेश बेत आहे आपला.
हो.
खानदेशी स्टाईल.
थांब बाबू, गार होते, थांब. सगळ्यांना एक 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 देते मी, थांब.
ही आळूच्या वड्या खा ना तू.
पहिले थोडं देते तुला, थोडं खाऊन बघ. आणि
अगं छान लागतं, गुळ टाकला त्याच्यात गुळ.
गोड तिला ते वांग्याच्या भाजीचा लय तिला हे
आपण अगोदर गुळ नव्हतं खात ना, मम्मीने आपल्याला ते गुळचं पण दाखवलं.
गुळ तूप.
गोडचं शिकवलं.
साई, ते गुळाचं घे ना, वरती गुळाचा डब्बा आहे.
मम्मी मला देतच चुरून तो ते गुळ टाकून.
हो देते.
आम्ही देते तुझं.
मग आता लेकासाठी स्पेशल चूर्ण. हा
त्याच्यात आहे का बेटा गुळ?
गुळाचं नाव लिहिलं त्याच्यावरती.
ते सापडते नाही ना डब्यात.
तुम्ही मनोजला चुरून द्या, मी तुम्हाला चुरून देते.
बाय, मला छोट्या प्लेटमध्ये आणि दोनच
नाही.
हे बघा, याच्यात देऊ का मग?
बाट्या दे. नाही, छोटी आपली आहे ना.
ठीक आहे ना, एवढी छोटी
आपलं पण असंच आहे.
ते प्लेट पसरलं जातं ना असं.
थांब, आई करते, आई करेल. हा,
हा.
हळूहळू.
मम्मी स्टार्ट करू.
मम्मी एक चाकू घेऊ त्या पिसायला.
कर ना, कर. तुला वांग्याची भाजी दे थोडीशी, खूप अगं एक एवढी दे, तू टेस्टला घे, तुला खूप आवडेल बघ.
नाही नाही.
तू टेस्ट तर बघ ना.
अगं छान लागतं परी, खाऊन बघायचं सगळं, टेस्ट घ्यायला काय हरकत आहे.
थोडासा मसाला भात थोडंसं खा, खूप छान.
आवची वडी.
आळूची वडी हा देते, सगळ्यांना देते एक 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 एक.
हा, आळूची वडी दिली. तू शांत बस इकडं, मांडी मार.
हा हे घे परी, तुझी आळूची वडी आहे का?
तू इथं बसतो का बेटा? दे.
हे घे.
मला नाही पाहिजे.
तर मम्मी मला इथे चुरून देते.
नेहमी चुरून देता मम्मी मनोजला जेव्हा पण वरणबट्टी केलेली असते. आईचं प्रेम शेवटी. आणि इथे मी मम्मीला चुरून देते.
दोनच दे मला.
मला अगोदर
हे सुनेचं प्रेम आहे.
सगळ्यात अगोदर नाही का आलो होतो 1.5 वर्षापूर्वी, तर मला ना हा बाबू हा खा, मला वरणबट्टी अजिबात आवडत नव्हती. म्हणजे ते असं नाही का म्हटलं, मला असं वाटायचं ते पीठ पीठ सारखं लागतं.
खा ना.
पण जेव्हापासून ते वांग्याच्या भाजीसोबत मी खायला लागले ना, तर इतकं भारी लागतं ना. तर मी मम्मीला आज म्हटलं आपण वरणबट्टीच बनवू. काय मम्मी, आपल्या खानदेशच्या सगळ्या गोष्टी घरात बनल्या जातात, सगळे तेच कमेंट्स काय काय मसाला
हो हो, जे तिकडचे प्रकार असतात ते आम्ही सगळं बनवतो इथं.
मी आईला देते.
पण आता ते आता हे पण खूप फेमस झालंय, म्हणजे पुण्यामध्ये ना भरपूर हॉटेल्समध्ये आता मिळत आहे.
आणि म्हणून आम्ही. आणि हॉटेलमध्ये पण हे सहसा खूप ठिकाणी मिळतं.
नको.
तू वरण भात देते मी तुला.
आता पुण्यामध्ये ना म्हणजे असं हॉटेलमध्ये लाईन लागलेली असतात ते खाण्यासाठी.
हो
काय येते?
कोमल, पुरतील का आपल्याला?
तेल तूप आहे.
बघा ना केवढं होतं. मी तळते ना, तेल आहे आपल्याकडे.
गॅस चालू कर.
नाही हा करते मी. कशी झालं मम्मी? ट्राय करून बघा पहिले.
हा घेते ना, मी घेते.
घ्या ना, ट्राय तर करा.
हे चुरलं का घेते ना. थोडीशी ठेव मला.
हां आहे ना, एक एक येऊ सगळ्यांना देऊ
साईची प्लेट दे, मी साईला चुरून देते. तुला देऊ असं चुरून?
नाही, घेतो मी चुरून.
असं बारीक
चुरतो मी.
वरण भात पाहिजे.
वरण भात खाते तू?
देऊ तुम्ही. मला वाटलं होतं आपल्याला लागणार सगळं.
नाही, वरण भात खाते ती. वरण भात खाते ती नाही खाणार आहे.
तर मी तुला वरण भात देते त्याच्यामध्ये. चल बेला.
अजून घेणार.
हो
किती वेळ तू घेते?
पप्पासाठी करते माझ्या म्हणून पण उद्या आणू परत.
हे बघा चुरून दिलेलं आहे मम्मीने. गूळ टाकला, तूप टाकायचं राहिलं ना, टाकलंय तूप पण
टाकलं ना?
टाकलं टाकलं.
टाकलं आणि हे वरण आणि त्याच्यासोबत ही भाजी.
आणि सोबत गो.
गोळ गोळ टाकला.
हो येस.
वरण टाक अजून थोडं थोडं.
नंतर येते. हे आवश्यक.
कशी आहे आळूची वडी?
याच्यात वरण टाक ना.
आणि अजून नाही खाल्ली ना.
मग खा ना तू.
थांब ना.
बस बस बस.
तूप टाकलं म्हणून
हो, टाकलं.
काय
गुळ टाकलं ना? चुरू असं करू नाही, मी घेते.
मम्मी तुम्हाला वांग्याची भाजी कशी याच्या साईडला देऊ का दुसऱ्या?
मग तू गुळ दिसणार नाही ना.
या मम्मी ट्राय करा.
हा बाई, मला थोडी दे.
नाही खा का.
अगं उद्या मी पानं घेऊन येईन. एकदम छान झाले.
आपल्या घरातलेच आहे ना ते.
आपल्या घरच्या पानाची आहे.
जेवण झालं सर्वांचं. आता किचनचं जे थोडंफार आहे आवरायचं ते आवरायचं आणि नंतर आम्ही जाऊ राऊंड मारायला. 9:30 झालेले आहे आता. पाण्याच्या बॉटल्स पण लगेच भरून ठेवते.
आई, आपण ग्राउंड मारतोय ना.
अरे आपण राऊंड मारतोय पण हळूहळू मारायचं सोबतच.
हे कोणतं आहे?
जिरा.
आज आपण सोडा पितोय.
हो जिरा सोडा.
जेवण झालं मस्त.
घ्या घ्या, मी घेते.
माझं लेमन.
दुसरं आहे का तुमचं? लेमन आहे आमचं जिरा सोडा.
हा, हे तुमच्या दोघांचं आहे.
हे कोणतं आहे आपलं?
नाही, तुमचं ऑरेंज आहे.
हं? हे कोणतं आहे?
हे आईचं. हां, ओके.
तुमचं काय? हळूहळू प्यायचा.
जास्त नाही, हळू प्यायचं.
राऊंड मारून झाला आणि सोडासुद्धा पिऊन झाला. मी जिरा सोडा घेतला होता, मनोजने हाजमोला
आज मुला.
हां, परिबिराने ऑरेंज फ्लेवरचा घेतला होता. आणि मला पहिल्यापासून जिरा सोडाच आवडतो आणि इथे आल्यापासून इतका टाईम पटापट निघून जातोय. सकाळ झाल्याच्या नंतर लगेच दुपार आणि लगेच रात्र. आणि तुम्ही वरणबट्टी जेव्हा पण घालता तुम्हाला माहिती थोडंसं हेवी होतं ते. तर म्हटलं आता राऊंड मारायची गरज आहे आम्हाला, त्याच्यामध्ये सोडा प्यायची गरज आहे. तर आत्ताच्याच घरी आलो आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्ही बघितलं, छान आळूचे पानं आले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हां.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, काळजी करा. मामा.